नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. पहा, इथे मी dahi लावलेले आहे. हे dahi अगदी डेअरीप्रमाणे घट्टसर झालेले आहे. इथे मी हे भांडे थोडेसे उपडे करून पाहत आहे, तरी देखील हे तयार झालेले dahi अजिबात ओघळत नाही किंवा खाली देखील पडत नाही, म्हणजे अगदी घट्टसर असे हे dahi बनलेले आहे. तुम्ही हे dahi अगदी चाकूने देखील कापू शकाल इतके हे घट्टसर असे बनलेले आहे. हे dahi अजिबात आंबट झालेले नाही किंवा याला पाणी देखील सुटलेले नाही. अगदी व्यवस्थित असे हे dahi छान जमून आलेले आहे. पहा, इथे मी हे dahi अगदी चाकूने देखील कट करून तुम्हाला दाखवत आहे. छान अशा याच्या वड्या देखील पडत आहे. असे अजिबात पाणी न सुटणारे घट्टसर dahi kase banvayche ते या व्हिडिओमध्ये पाहूया. यासाठी खूप साऱ्या टिप्स देखील सांगितलेल्या आहेत. dahi लावण्यासाठी दूध तुम्ही कोणतेही वापरू शकता. जर तुम्ही या पद्धतीने dahi लावले तर ते अगदी डेअरीप्रमाणे परफेक्ट असे बनते. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एका पातेल्यात अर्धा लिटर दूध उकळायला ठेवले आहे. या अगोदर मी हे दूध चांगले उकळवून यावरील साय काढून घेतली आहे, म्हणजे या साईपासून आपल्याला तूप बनवता येईल. नंतर हे दूध परत एकदा उकळवायला ठेवले आहे आणि चमच्याने अधूनमधून ढवळत राहायचे आहे, म्हणजे यावर जमा होणारी साय देखील या दुधामध्ये व्यवस्थित अशी मिक्स होईल. पहा, अशा प्रकारे इथे मी साधारण पाच मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर हे दूध चांगले उकळवून घेत आहे. आपल्याला हे दूध थोड्या प्रमाणात आटवून घ्यायचे आहे. साधारण पाच मिनिटे अशा प्रकारे हे दूध चमच्याने ढवळत उकळवून घेतले की हे दूध थोडेसे आटते. पहा, आता पाच मिनिटे झालेली आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता दूध थोडेसे कमी झालेले तुम्हाला दिसत असेल, म्हणजे हे दूध थोडेसे आटलेले आहे. यामुळेच आपले dahi छान असे घट्टसर बनते. तुम्ही dahi लावताना एकदा अशा प्रकारे नक्की लावून पहा, अगदी घट्टसर डेअरीप्रमाणे हे dahi बनते. पहा, आता पाच मिनिटे हे दूध मी चांगले चमच्याने ढवळत उकळून घेतले आहे. आता गॅस बंद करावा आणि हे दूध थंड होण्यासाठी गॅसवरून खाली काढून ठेवावे. आता हे उकळून घेतलेले दूध चांगले कोमट होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. साधारण अर्धा ते पाऊण तासानंतर हे दूध चांगले कोमट होते. चमच्याने याला व्यवस्थित ढवळून घ्यावे, म्हणजे यावर जमा होणारी साय देखील या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. dahi लावण्यासाठी दूध हलकेसेच कोमट असायला हवे, जेणेकरून dahi छान घट्टसर असे तयार होते आणि ते अजिबात आंबट देखील होणार नाही. जर दूध जास्त गरम असताना विरजण लावले तर dahi जास्त आंबट होते, शिवाय त्याला पाणी देखील सुटते. आणि जर दूध थंड असेल आणि त्याला विरजण लावले तर dahi ते बनणारच नाही.
तर अजिबात आंबट न होणारे, अजिबात पाणी न सुटणारे घट्टसर असे दही बनवण्यासाठी दुधाचे टेम्परेचर महत्त्वाचे आहे. तर ते परफेक्ट टेम्परेचर कशा प्रकारे ओळखायचे ते या व्हिडिओमध्ये आता पाहूया. तर कोमट झालेल्या दुधात एक बोट अशा प्रकारे बुडवून ठेवावे. साधारण अगदी घड्याळ लावून वीस ते पंचवीस सेकंद हे दुधामध्येच अशा प्रकारे बोट आपल्याला बुडवून ठेवायचे आहे. या दुधाचे गरमपणा आपल्या या बोटाला सोसवेल अशा प्रकारे हे दूध दही बनवण्यासाठी परफेक्ट आहे असे समजावे. इथे मी हे बोट दुधामध्ये साधारण वीस ते पंचवीस सेकंद अशाच प्रकारे बुडवून ठेवले आहे. जर अशा प्रकारे आपण वीस ते पंचवीस सेकंद दुधामध्ये बोट नाही घालू शकलो तर दूध आणखी थोडेसे थंड करून तुम्ही दही बनवण्यासाठी वापरू शकता. तर इथे मी वीस ते पंचवीस सेकंद दुधामध्ये हे बोट माझे बुडवून ठेवले होते आणि या दुधाचा कोमटपणा हाताला व्यवस्थित असा सोसवला गेला आहे. म्हणजे हे दूध दही बनवण्यासाठी परफेक्ट असे तयार झाले आहे. तर इथे मी एक स्टीलचे भांडे दही लावण्यासाठी घेतले आहे. पहा, अशा प्रकारचे भांडे घ्यायचे आहे जे अगदी पसरटही नसेल आणि उभट देखील नसेल. ऋतू कोणताही असो, जर तुम्ही अशा प्रकारचे भांडे दही लावण्यासाठी वापरले तर दही अगदी परफेक्ट लागते. जर तुम्ही दही लावण्यासाठी मातीचे भांडे वापरणार असाल तर अगदी उत्तमच, पण प्रत्येकाकडे मातीचे भांडे असेलच असेही नाही. म्हणूनच इथे मी दही लावण्यासाठी स्टीलचे भांडे घेतले आहे. पहा, अशा प्रकारचे भांडे आपण दही लावण्यासाठी घ्यायचे आहे. आता एक चमचा दही म्हणजेच विरजण इथे मी एका वाटीमध्ये घेतले आहे आणि ते अशा प्रकारे व्यवस्थित असे घोटून घेत आहे, म्हणजे यामधील गुठळ्या व्यवस्थित मोडून जातील. आता कोमट केलेले दूध साधारण चार चमचे या घोटून घेतलेल्या दह्यामध्ये घालायचे आहे आणि पुन्हा एकदा हे दही चमच्याने व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे, म्हणजे दही लावताना हे विरजण दुधामध्ये व्यवस्थित असे मिक्स पटकन होते. आता हे तयार केलेले विरजण बाजूला ठेवून देऊया. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की दही लावण्यासाठी जे भांडे वापरणार आहोत ते भांडे अगदी कोरडे असायला हवे. तर इथे मी जे दही लावण्यासाठी भांडे वापरत आहे ते अगदी कोरडे देखील आहे. आता या भांड्यामध्ये दूध ओतून घ्यावे. पहा, अशा प्रकारे. आता अगोदर आपण जे घोटून ठेवलेले दही किंवा विरजण होते ते अशा प्रकारे यामध्ये घालावे आणि चमच्याने एक ते दोन मिनिटे अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करावे. पहा, इथे मी एक ते दोन मिनिटे चमच्याने दुधामध्ये हे विरजण व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. म्हणजे हे विरजण पूर्ण दुधामध्ये व्यवस्थित असे मिक्स होते आणि दही छान जमून येते.
आता हे भांडे अशा ठिकाणी ठेवायचे आहे की जिथे कुणाचा धक्का लागणार नाही किंवा याला उचला उचल करावी लागणार नाही. अशा ठिकाणी हे व्यवस्थित ठेवून द्यावे, म्हणजे dahi लवकर जमते आणि अगदी घट्टसर देखील बनते. जर हे भांडे हलवले गेले तर dahi छान जमून येणार नाही, शिवाय dahi आंबट देखील होईल. सात ते आठ तासासाठी आपल्याला हे व्यवस्थित एका ठिकाणी जेथे कोणाचा धक्का लागणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्यायचे आहे. शक्यतो dahi रात्री लावावे, म्हणजे त्याची अगदी हलवाहलव होणार नाही आणि सकाळपर्यंत ते व्यवस्थित जमून येईल. आता सात ते आठ तास झालेले आहेत आणि आता यावरील झाकण काढून पाहूया. पहा, अगदी घट्टसर असे हे dahi जमून आलेले आहे. याला अजिबात पाणी देखील सुटलेले नाही, कारण आपण हे दूध थोडेसे आटवून घेतले आहे, त्यामुळे अशा प्रकारे अगदी घट्टसर dahi बनते. पहा, इथे मी हे भांडे थोडेसे वाकडे तिकडे करून पाहत आहे, तरी देखील हे dahi अगदी ओघळत देखील नाही. आता चमच्याने इथे हे dahi मी तुम्हाला दाखवते. पहा, अगदी घट्टसर, अजिबात पाणी देखील या दह्याला सुटलेले नाही. तर अगदी मस्त असे हे dahi जमून आलेले आहे आणि ते अजिबात आंबट देखील झालेले नाही. पहा, इथे मी तुम्हाला चाकूने हे dahi कापून दाखवत आहे. अगदी मस्त असे या दह्याच्या छान वड्या पडत आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. पहा, अशा प्रकारे अगदी डेअरीप्रमाणे घट्टसर, अजिबात आंबट न होणारे आणि पाणी न सुटणारे dahi छान जमून आलेले आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.